महिनाभरापूर्वी घडलेलं पुण्यातलं पोर्शे प्रकरण विधानसभेत सुद्धा चांगलंच गाजलं. पुणे पोर्शे प्रकरणी विधानसभेत लक्षवेधी ठेवण्यात आलं, तर विरोधकांच्या आरोपांना फडणवीसांनी चोख प्रत्युत्तरही दिलं.
याचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले असून त्याने निघृणपणे सदरचे कृत्य केले आहे. त्याची जन्मतारीख 14/9/2006 अशी असून नमूद विधी संघर्षित बालक याचे वय 17 वर्ष 8 महिने झाले आहे, तरी त्याच्या वयाचा विचार करता त्याला चिल्ड्रन्स कोर्ट सेक्शन 20 यांच्याकडे ॲडल्ट संबोधून ते कोर्टाकडे वर्ग होण्याची विनंती आहे. हा पहिलाच अर्ज आहे की ज्या अर्जामध्ये स्पष्टपणे पोलिसांनी म्हटलेलं आहे की याला ॲडल्ट ट्रीट करावं, कारण आपल्याला माहिती आहे की निर्भयाच्या घटनेनंतर अशा प्रकारे जे 17 वर्षाच्या वरचे आहेत आणि थंड डोक्याने त्यांनी एखादं कृत्य केलंय असं जर लक्षात आलं तर त्यांना ॲडल्ट ट्रीट करता येतं, त्या संदर्भातली तरतूद आहे. त्या तरतुदीप्रमाणे या ठिकाणी ही मागणी करण्यात आली होती. माझ्याजवळ तिथली कॉपी आहे. ते जे ज्युवेनाईल जस्टिस बोर्डचे मेंबर आहेत त्यांनी त्याच्यावर लिहिलं आहे सीन अँड फाईल्ड, आणि त्यांनी स्पष्टपणे ती फाईल केली आणि त्यानंतर त्याला काय काय शिक्षा त्यांनी सांगितल्या ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
खरं तर आत्ता असं म्हणतात की पुण्यातली लोक, पुण्याचा आता उडता पंजाब होत आहे. ड्रग्स माफियानी पुन्हा थैमान घातलाय. कायदा सुव्यवस्थेचा सगळा बोजवारा उडालाय. वाईट अवस्था पुण्याची झाली. एक शैक्षणिक हब म्हणून ज्या पुण्याची ओळख आहे, सामाजिक सांस्कृतिक एक त्याला एक नाव आहे, इथे बाहेरची मुलं जे शिकायसाठी येतात या पुण्यामध्ये, त्यांचे पालक आता चिंतेत आहेत की आमच्या मुलांना पुण्याकडे पाठवावं की नाही. असं कुठलंही स्थळ राहिलं नाही अध्यक्षामध्ये जिथे ड्रग्स मिळत नाही.